नमस्कार, मी doctor Sunil Pawar, gastroenterologist and liver specialist, Viman Nagar, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या संबंधित आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा विषय आहे दारू म्हणजे अल्कोहोलमुळे कोणत्या कॅन्सरची रिस्क वाढते. आपण सगळ्यांनी ऐकलेलंच असतं की अल्कोहोलमुळे लिव्हर डॅमेज होतं आणि हे ऐकलेलं असतं की अल्कोहोल जर काही ठराविक प्रमाणाच्या आत घेतली तर लिव्हर डॅमेज होण्याची रिस्क कमी असते आणि हे खरे पण आहे. जर अल्कोहोल काही ठराविक प्रमाणाच्या आत आपण घेतलं तर लिव्हर डॅमेज होत नाही. पण आज आपण वेगळ्या विषयाबद्दल चर्चा करू. अल्कोहोल घेतल्यामुळे कॅन्सरची रिस्क कशी वाढते ह्याच्याबद्दल आपण माहिती घेऊ. अल्कोहोल मुळे शरीरातल्या वेगवेगळ्या अवयवांच्या कॅन्सरची रिस्क वाढते. पहिल्यांदा आपण जाणून घेऊ की हे अवयव वेगवेगळे कोणते आहेत. तर अल्कोहोलमुळे तोंडाचा कॅन्सर होऊ शकतो. अल्कोहोलमुळे थ्रोट म्हणजे गळ्याचा कॅन्सर होऊ शकतो. आपण जिथून बोलतो त्याला लॅरिंक्स म्हणतात, वोकल कॉर्ड म्हणतात, तर त्याचा कॅन्सर अल्कोहोलमुळे होऊ शकतो. अन्ननलिकेचा कॅन्सरची पण अल्कोहोल मुळे रिस्क वाढते. जठर आहे, स्टमकच्या कॅन्सरची रिस्क, इंटेस्टाईन कोलॉनच्या कॅन्सरची रिस्क, रेक्टम संडासच्या म्हणजे संडास जिथून होते आपल्याला त्या भागातल्या कॅन्सरची रिस्क, लिव्हरच्या कॅन्सरची रिस्क अल्कोहोलमुळे वाढते. स्वादुपिंड पॅनक्रियास त्याच्या कॅन्सरची रिस्कही अल्कोहोल ड्रिंकिंगमुळे वाढते. जर स्त्रिया अल्कोहोल घेत असतील तर ब्रेस्ट कॅन्सरची रिस्क त्याच्यामुळे वाढतात. प्रोस्टेट ही ग्रंथी जी लघवी आपली रेग्युलेट करत असते, तर प्रोस्टेट ह्या ग्रंथीचं पण कॅन्सरची रिस्क ही अल्कोहोलमुळे वाढत असते. आणि कॅन्सरची रिस्क जी अल्कोहोल घेतल्यामुळे वाढते ती सगळ्या टाईपच्या अल्कोहोल च्या लिक्विड्समुळे वाढते, जसं की बियर असो किंवा वोडका असो किंवा रम असो किंवा ताडी असो किंवा देशी दारू असो. सो कोणत्याही प्रकारची अल्कोहोल असो, सगळ्या प्रकारच्या अल्कोहोलनी कॅन्सरची रिस्क वाढत असते. आता आपण सगळ्यात महत्त्वाची माहिती जाणून घेऊ की किती अल्कोहोल घेतलं तर कॅन्सरची रिस्क वाढते. तर एक थेंबही अल्कोहोल घेतलं तरी कॅन्सरची रिस्क ही झिरोपेक्षा जास्त असते. जेवढी जास्त अल्कोहोल घेतली जाईल तेवढी कॅन्सरची रिस्क वाढेल. तर ही महत्वाची, सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की एक थेंबही कॅन्सर घेतलं तरी आपली रिस्क झिरोपेक्षा जास्त वाढते. आता आपण जाणून घेऊ की अल्कोहोलमुळे कॅन्सरची रिस्क का वाढते. सगळ्यात महत्वाचं कारण, अल्कोहोल जेव्हा शरीरामध्ये ॲब्झॉर्ब होतं ते ॲसिटाल्डिहाइड ह्या पदार्थामध्ये ब्रेकडाऊन होतं. ॲसिटाल्डिहाइड हे आपल्या शरीरातल्या डीएनएला, न्यूक्लियसमधल्या डीएनएला डॅमेज करतं आणि त्याला रिपेअर होऊ देत नाही. आणि हे डीएनए जो आहे तो जर डॅमेज झाला आणि त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आला तर त्या सेलचं कन्व्हर्जन कॅन्सरच्या सेलमध्ये होत असतं. म्हणजे सगळ्यात पहिलं रिझन, अल्कोहोलमुळे जे ॲसिटाल्डिहाइड तयार होतं त्याच्यामुळे कॅन्सरची रिस्क वाढते. दुसरं रिझन, अल्कोहोलमुळे शरीरातले हॉर्मोन्स बदलतात, जसं की इस्ट्रोजन, टेस्टोस्टेरॉन ह्या हॉर्मोन्सच्या लेवल कमी जास्त होतात आणि ह्याच्यामुळेही कॅन्सरची रिस्क वाढते.
तिसरं रिझन, अल्कोहोलमुळे विटॅमिन्स आणि मिनरल्स ह्यांचं ॲब्झॉर्प्शन इंटेस्टाईनमधून कमी प्रमाणात होतं आणि त्याच्या अभावामुळे कॅन्सरची रिस्क वाढते. चौथं कारण अल्कोहोल कॅन्सरची रिस्क वाढवतं ह्याचं आहे की अल्कोहोलमुळे वेट गेन होतं. अल्कोहोलमध्ये कॅलरीज असतात. अल्कोहोल घेणारी व्यक्ती जनरली ही पोटाचा घेर त्यांचा वाढलेला असतो, ॲबडॉमिनल ओबेसिटी होते आणि ॲबडॉमिनल ओबेसिटी जास्त असल्यामुळे कॅन्सरची रिस्क वाढते. पाचवं कारण आहे, अल्कोहोल घेणारी व्यक्ती जनरली फक्त अल्कोहोलवर थांबत नाही, त्यांना सोबत टोबॅको किंवा तंबाखूचं व्यसन असतं किंवा स्मोकिंग, सिगरेट स्मोकिंग, बिडी स्मोकिंग ह्याचं व्यसन असतं. आणि टोबॅको आणि सिगरेट टोबॅकोमुळे आणि ह्या स्मोकिंगमुळे देखील कॅन्सरची रिस्क आणखीन वाढते. सहावं रिझन आहे, जेव्हा फर्मेंटेशन होऊन अल्कोहोल रेडी होत असतं तर काही प्रमाणात त्याच्यात कार्सिनोजन म्हणजे कॅन्सर वाढवणारे घटक पण निर्माण होण्याची शक्यता असते. तर ह्या सगळ्या कारणांमुळे अल्कोहोल पिणाऱ्या व्यक्तीमध्ये कॅन्सरची रिस्क वाढते. तर आज आपण जाणून घेतलं की अल्कोहोलमुळे कॅन्सरची रिस्क कशी वाढते आणि कोणकोणत्या अवयवांमध्ये कॅन्सर वाढतं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा परत एकदा मी नमूद करतो, अल्कोहोल एक ड्रॉपही घेतलं तरी कॅन्सरची रिस्क झिरोपेक्षा जास्त असते. धन्यवाद.